आपल्या आईलाच आपण mauli म्हणतो आणि आपली आई बाळाला दूध पाजून मोठं करते, प्रेमाने समजून सांगते, त्याला संस्कार देते, त्याला जीवन जगावं कसं हे आई शिकवते. बांधवांनो, त्याचप्रमाणे शिष्यांचा सांभाळ गुरु करतात. म्हणूनच वारकरी संप्रदाय वैष्णवांचे शिरोमणी संत ज्ञानेश्वर माऊलींना वारकरी संप्रदाय आध्यात्मिक गुरु मानतात, mauli मानतात. म्हणून त्यांना अखंड विश्वाचं mauli म्हटलं जातं. ज्ञानदेव रचिला पाया उभारली देवालया. अहो, पंढरीनाथांच्या सेवेसाठी या वारकरी संप्रदायाचा पाया आणि भगवद्गीतेचं भाषांतर मराठीत करून ज्ञानेश्वर माऊलींनी रचला. त्यांनी हरिनामाचा जपाचं महत्त्व हरिपाठामध्ये सांगितलं आणि याच माऊलीबद्दल जाणण्यासाठी हा व्हिडिओ पहा. बांधवांनो, 700-750 वर्षाचा काळ जरी गेला तरी mauli आजही आळंदीमध्ये समाधिस्थ आहेत. हे त्रिकाल सत्य आहे. तर बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमधून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्माचं रहस्य आज आपण जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि ऐका. हे ऐकल्यानंतर आपल्या जीवनातलं दुःख नक्की दूर होईल. हा जीवनपट ऐकून. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. आपल्या महाराष्ट्रामध्ये हृदयापासून प्रेम करणारे वारकरी माऊलींचा जीवनपट पाहून आपले दुःख विसरून जातात. अहो, वयाच्या 21व्या वर्षी संजीवनी समाधी घेतली. एवढ्या कमी कालावधीत एवढं मोठं कार्य उभं केलं माऊलींनी. त्याचमुळे महाराष्ट्राला आध्यात्मिक संस्कृतीचा वारसा लाभला. तर बांधवांनो, त्यांचा जीवनपट पाहणार आहोत आपण. गोविंदपंत कुलकर्णी आणि मीराबाई कुलकर्णी यांच्या पोटी भगवंताचं सात्विक भक्त जन्माला आले आणि त्यांचं नाव विठ्ठलपंत कुलकर्णी, मूळचे आपेगावचे. अहो, आपेगाव म्हणजे पैठण शेजारी गोदावरी तटावरती औरंगाबाद जिल्हा वसलेलं छोटंसं गाव. लहानपणापासून विठ्ठलपंत भगवंताची कथा आणि कीर्तनामध्ये दंग असायचे. संसारामध्ये रुची त्यांना नव्हती. ते संसारापासून विरक्त होऊ लागले. त्यांना तीर्थाटन करायचं हे फार आवडत असत आणि तीर्थाटन करता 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 ते आळंदीला आले. इंद्रायणीमध्ये स्नान केलं, भगवंताचं दर्शन करायचं, हे दररोजचा नित्यक्रम त्यांचा आळंदीमध्ये झाला. आणि ह्याच आळंदीमध्ये एक सात्विक ग्रस्त सिद्धेश्वर पंत त्यांची भेट झाली. त्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि आपली कन्या रुक्मिणी हिच्याशी विवाह करण्याचं विनंती केली. अहो, पांडुरंगाची इच्छा समजून त्यांनी हा विवाह केला. परंतु भगवत भक्ती करण्याची तळमळ, तीर्थाटन करण्याची आवड त्यांना आळंदीला बसू देत नव्हती. आणि विठ्ठल पंतांनी तीर्थाटन करण्यास सुरुवात केली. उत्तर भारतात तीर्थाटन करत करत असताना अनेक साधू संतांच्या भेटी झाल्या. संसारातली गोडी बाकी कमी झाली त्यांची. आणि याच दरम्यान त्यांना एक संत महात्मे भेटले आणि त्यांच्याकडून त्यांनी दीक्षा घेतली आणि त्या ठिकाणी संन्यास घेतला.
इकडे आळंदीमध्ये रुक्मिणी माता विठ्ठल पंतांची वाट पाहत होत्या. तीर्थयात्रा संपल्यानंतर घरी येतील, परंतु त्यांना त्या ठिकाणी निरोप मिळाला की विठ्ठल पंतांनी संन्यास घेतला. भगवत भक्ताच्या जीवनामध्ये कितीही दुःख आली तरी भगवंताची सेवा सोडत नाहीत बघाय भगवत भक्त. त्याचप्रमाणे रुक्मिणी मातेनं दररोज इंद्रायणी नदीकडे जायचं, पाया पडायचं नदीच्या, सिद्धेश्वराचं दर्शन करायचं आणि भगवंताची आणि साधू संतांची सेवा करत बसायचं त्या ठिकाणी. असा हा रुक्मिणी मातेंचा दिनक्रम होता. असं करता करता एके दिवशी एक महान वैष्णव भक्त सिद्धेश्वराच्या मंदिराजवळ बसले होते. रुक्मिणी मातेनं त्यांचं दर्शन घेतलं आणि संतांनी त्यांना आशीर्वाद दिला की अष्टपुत्र सौभाग्यवती हो, अष्टपुत्र सौभाग्यवती हो. त्याच वेळी त्यांना विनंती केली रुक्मिणी मातेनं की महाराज, मला आशीर्वाद हा देऊ नका, परत घ्या आशीर्वाद. त्यावेळी महाराजांनी विचारलं, असं का? तर त्यावेळी बांधवांनो सगळा घडलेला हा सगळा वृत्तांत सांगितला रुक्मिणी मातेनं की माझ्या पतीनं तर संन्यास घेतलाय. तर बांधवांनो, भगवंताच्या भक्तांनी दिलेला जो आशीर्वाद आहे तो कधीही वाया जात नाही. त्यावेळी त्या महान ऋषींना समजलं की विठ्ठल पंत तर माझे शिष्य आहेत. तात्काळ ते काशीला गेले आणि जाऊन विठ्ठल पंतांना पुन्हा संसार स्वीकार करण्यास सांगितलं. अहो, गुरूंची आज्ञा मानून विठ्ठल पंतांनी संसाराचा स्वीकार केला. परंतु या आळंदीमध्ये आल्यानंतर जी कर्मकांड करणाऱ्या लोकांनी त्यांना वाळीत टाकले. भगवंताचे भक्त लोक काय म्हणतील याकडे कधीच लक्ष देत नाही. गुरूंची आज्ञा काय आहे आणि भगवंताची भक्ती ही एकनिष्ठ कशी करता येईल याकडे त्यांचं लक्ष असतं. पुढे बांधवांनो, भगवंताच्या कृपेनं इसवी सन 1275 श्रावण महिन्यामध्ये कृष्णाष्टमी आणि या कृष्णाष्टमीच्या मध्यरात्री वैष्णव शिरोमणी की ज्यांना अखंड सृष्टीचं mauli म्हटलं जातं त्या संत ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म झाला. आणि पुढे नंतर बांधवांनो इसवी सन 1273, 1277 आणि 1279 संत निवृत्ती दादा सोपानदेव मुक्ताई यांचा जन्म झाला. अशी ही सात्विक चारी भावंड या सृष्टीच्या कल्याणासाठी जन्माला आली. बांधवांनो, या सृष्टीमध्ये ज्या वेळेला अन्याय अत्याचार होतो, राक्षसी प्रवृत्ती तयार होते, त्यावेळेला स्वतः भगवंताला या ठिकाणी जन्म घ्यावा लागतो. ही चारी भावंड ही भगवंताचा अंश, ज्यांना अखंड विश्वाची mauli म्हटलं जातं, संत ज्ञानेश्वर हे म्हणजे महाविष्णूंचा अवतार आहेत. तर बांधवांनो, माऊलींनी सांगितले की जर pandharpur ला तुम्ही गेला आणि पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक झाला तर जीवन मरणाच्या चक्रातून तुमची सुटका होईल. ही जर माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि बांधवांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत आपल्या घरातल्या लहान मुलांना नक्की सांगा. का बाबा ही लाखो लोक वारकरी का चालल्यात pandharpur ला?
बांधवांना, आध्यात्मिक माहिती नेहमी मुलांना आपल्या नक्की सांगा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी mauli अशी एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. आपण वारीमध्ये सहभागी होत असाल तर आपलं नाव नक्की शेअर करा. अभिमान असेल आपल्याला. जय हिंद, जय भारत.